नमस्कार, गुड मॉर्निंग. मी कमलाकर कुंभारे एक नवीन व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचे स्वागत करत आहे. आणि माझ्या गावाचं नाव आहे नानिवली, जे पालघर तालुक्यामध्ये येते. आणि हा आहे आपला एक छोटासा पोल्ट्री फार्म, जो की प्युअर गावठी कोंबड्यांचा आहे. आणि जसं की माझ्या मागे बघता तुम्ही, ग्रीन नेट लावलेलं आहे. तर हे नेट पूर्ण लावून झालेलं आहे. इथून इकडे इकडे थोडंसं कमी पडलेलं आहे या बाजूला. इकडे थोडंसं नेट कमी पडलं. जवळजवळ हा एरिया 150 फुटापेक्षा जास्त आहे. आणि अजून नेट तर मला लागणारच आहे, कारण की इकडे जाळी मारल्यावर इकडे पण लागेल. मग ही आहेत आपली कोंबडी. आता काही जास्त नाही मिळत, एवढीच आहेत, कारण की आपण लहानपणापासून सुरुवात केलेली आहे. एकदम जास्त नाही कोंबडी आणलेली, थोडीच आणलेली, जी की प्युअर गावठी आहेत. तिकडनं तिकडनं जमा करून हा व्यवसाय चालू केलेला आहे. आणि ही आहे तिकडे दुसरी, जी विकत पिल्लू आणलेली ती. आता थोडे इकडे हे बाहेर फिरतात, त्यांना सवय चालू करायला लागेल इकडे बाहेर फिरण्यासाठी, कारण की एकदम बाहेर सोडल्यावर हे घाबरतात, म्हणून सध्या हे ह्या शेडमध्येच फिरतात. आणि ज्या मोठ्या कोंबड्या आहेत त्या ह्यांना चोच मारतात, म्हणून हे जास्त घाबरतात, म्हणून ह्यांना बंद शेडमध्येच फिरू देतो. बाकी जिकडे मध्येच आहेत. तर ही कोंबडी आहे ती पिल्लू काढण्यासाठी बसलेली आहे. तर एका कोंबडीने इकडे अंडी दिलेत आणि एका कोंबडीने इकडे वरती दिलेत, जाळीवरती. आणि जी ही अंडी होती, ही कोंबडी याच्यात पिल्लू काढण्यासाठी बसलेली होत्या. आता दोन कोंबड्यांची ही अंडी आहेत जी खराब झाली, की ह्याच्यामध्ये पिशव्या पडलेल्या होत्या. फवारणी तर केलेली, पण कोंबडीने बसायचंच बंद करून दिलं. आणि ह्याच्यात मेन म्हणजे 1-2 दिवसात पिल्लू निघणार होते, कारण की हे बघा, ही पिल्लूची चोच दिसत आहे, ह्याच्यातून पिल्लू निघालं असतं, पण पिशव्या पडल्या आणि कोंबडीने बसायचं बंद करून दिलं. आता एवढी अंडी खराब होतील. अगोदर इकडे पडलेल्या होत्या, इकडे फवारणी केलेली, इकडे गेल्या आणि आता ह्याच्यात जास्त पडल्या. आता इकडे पण फवारणी करायला लागेल. इकडे बघा, अंडीवर फिरत आहेत, दिसत असतील तुम्हाला. हे.
तर हे बघा, हे पिल्लू आहे, ह्याचं नखच तुटलेलं आहे आणि ह्याच्यातून रक्त निघत आहे आणि रक्त निघाल्यामुळे ही सगळी त्याला चोच मारत आहेत, म्हणून हे घाबरते आणि इकडे बाहेर येऊन बसले. त्याला आता औषधोपचार करू. तर मी पायाला हळद लावलेली आहे आणि त्याच्यावर ही बँडेज लावले. तर इकडे मस्त उभं राहिलं आहे. आता हे मेडिकलमधून मी औषध आणलेलं होतं, त्याची फवारणी करतो. पिशव्या पडलेल्या आहेत त्यांच्यावर. इकडे इकडे पूर्ण शेडला फवारणी करून घेतो. अगोदर पण एक वेळेस फवारणी केलेली तेव्हा बऱ्याच कमी झालेल्या आहे. इकडे तेव्हा भरपूर पडलेल्या होत्या. आज परत फवारणी करून घेतो आणि औषध आहे बघा हे. आता ही बॉटल आहे 15 mlची आहे, जी 4 लिटर पाण्यामध्ये वापर करायची आहे. पण याच्यातलं मी अर्ध वापरलेलं होतं, म्हणून आज 2 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून वापरतो परत. आता फवारणी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की खाद्य आणि जे पाणी प्यायला देतो आपण कोंबड्यांना त्याच्यापासून लांब ठेवायचे आहे, कारण की त्याच्यात फवारणी जर केली, जर कोंबड्यांनी ते पाणी पिलं किंवा खाद्य खाल्लं तर मरण्याची शक्यता जास्त असते, म्हणून त्यांच्यापासून ते लांब ठेवा. जर कोंबड्यावर फवारणी केली तरी चालते, पण त्यांच्या खाण्यावर आणि पिण्यावर फवारणी करू नये. तर ह्यांच्या खाण्यामध्ये मी थोडासा बदल केलेला आहे, कारण की जे विकतलं खाणं होतं ते काय एवढं परवडण्यासारखं नाही, कारण की आता हे मोठे पण झालेत आणि ह्यांना खाणं पण जास्त लागतं, म्हणून मी आता भिजवून गहू देतो आणि हे छोटे तांदूळ असतात हे कण्या बोलतो.
आता ह्या कण्या देतो आणि थोडंसं विकतलं खाणं पण देतो, जे स्टार्टर म्हणून आहे ते. असे तीन प्रकारचे खाद्य वापरतो सध्या, कारण की जे विकतले खाद्य आहे ते एक गोण 1880 रुपयाला भेटते 50 किलोची, म्हणजे जवळजवळ 37-38 रुपये किलोने पडते. म्हणून हे कण्या स्वस्त पडतात, कारण की हे कुठे पण गेलं, जिथे राईस मिल असते तिथे 15 ते 20 रुपये किलोमध्ये भेटतात.